नमस्कार, माझे एक गाणं आहे भारी भारी रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया भारी भारी रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी एक गाणं. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी. भारी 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 आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी. भारी भारी भयानक भारी, खतरनाक भारी. जीवन जीवन करतोय दुःखकारी, आणतोय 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 संकट करकरदारी. आणतोय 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 संकट करकरदारी. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी. करकरी किरकिरी आणतोय आणतोय हा रोग, खूप खूप समस्या अडचणी दारी दारी. करकरी किरकिरी आणतोय आणतोय हा रोग, खूप खूप समस्या अडचणी दारी दारी. कट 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 रट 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 आणतोय दारी. करतोय जीवन नाशकारी, करतोय जीवन नाशकारी नाशकारी. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, खूपच भारी. जपून रहा, सावध रहा, सतर्क रहा, जागृत रहा. जपून रहा, सावध रहा, सतर्क रहा, जागृत रहा. आळस निष्काळजीपणा फेकून द्या, जाळून टाका, पुरून टाका, चुरचूर करा. उठा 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 उठा, संघर्ष करा, काम काम करा, कष्ट मेहनत करा, येईल येईल सुखदारी. उठा उठा, संघर्ष करा, काम काम करा, कष्ट मेहनत करा, येईल येईल सुखदारी सुखदारी. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, खूपच भारी. ज्ञानबुद्धीचा वाईट उपयोग करू नका, सत्यता माणुसकी विसरून जाऊ नका. ज्ञानबुद्धीचा वाईट उपयोग करू नका, सत्यता माणुसकी विसरून जाऊ नका. नका नका, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. तर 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 लागा लागा, लागा लागा दणदण काम करा, तर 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 दणदण काम करा, तर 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 दणदण काम करा, तरच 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 येईल मौज मजा दारी, तरच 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 येईल मौज मजा दारी. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, खूपच भारी, खूपच भारी, खूपच भारी. खोटे नका बोलू, कोणाचा विश्वासघात नका करू. खोटे नका बोलू, कोणाचा विश्वासघात नका करू. नका कोणाचा तिरस्कार करू, नका नका कोणावर जळू, नका नका कोणाचे पैसे बुडवू. अहंकार नका ठेवू, हिंमत नका हारू. तरच आन तरच तरच आन तरच आनंद येईल दारी, तरच आन तरच तरच आन तरच सुख येईल दारी, तरच आन तरच तरच आन तरच आनंद येईल दारी, तरच आन तरच तरच आन तरच सुख येईल दारी, धावत येईल दारी, धावत येईल दारी. भारी भारी रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, भारी भारी रोग भारी, रोग भारी. काम कष्टाने मिळते परमसुख, सुंदर छान छान वागण्याने मिळते सुखच सुख. काम कष्टाने मिळते परमसुख, सुंदर छान छान वागण्याने मिळते सुखच सुख. चांगल्या कृतीने, बोलीने, चांगल्या वर्तन व्यवहाराने पळून जाते दुःख. म्हणून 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 करा मेहनत, ठेवा ठेवा चांगल्या गुणांची संगत. वाहतील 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 तरत तरत सुंदर सुंदर जीवनाच्या लहरी, वाहतील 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 तरत सुंदर सुंदर जीवनाच्या लहरी, लहरी लहरी सुंदर जीवनाच्या लहरी. भारी भारी रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, भारी भारी भयानक भारी, खतरनाक भारी. जीवन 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 करतोय दुःखकारी, आणतोय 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 संकट करकरदारी, आणतोय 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 संकट करकरदारी. भारी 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 रोग भारी, आळस निष्काळजीपणा हा रोग खूपच भारी, खूपच भारी, भारी भारी रोग भारी, भारी भारी रोग भारी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.